Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
खैरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपकेंद्राला राळेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, उपसभापती, संचालकांची भेट. खैरी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपकेंद्राला कृषी उत्पन्न बाजार समितीचे राळेगावचे पदाधिकारी प्रफुल्ल मानकर, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव, अरविंद वाढोणकर, उपसभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव, अंकुश मुनेश्वर, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव, प्रवीण कोकाटे, माजी सभापती, पंचायत समिती राळेगाव, रवींद्र निवल, अध्यक्ष, खैरी ग्राम विविध कार्यकारी सहकारी संस्था यांची दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भेट देऊन शेतकऱ्यांशी सी सी आय कापूस खरेदीबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी खैरी गावातील तसेच परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राळेगाव शहर प्रतिनिधी यश रवींद्र निवल.